नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Beed जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे मारेकरी असणाऱ्या वाल्मिक कराड व त्याच्या सर्व साथीदारांना शासनाने अटक करून त्यांना फाशीची कठोरात कठोर शिक्षा द्यावी, अशा प्रकारची मागणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे. सरपंच संतोष देशमुख यांची वाल्मिक कराड व त्याच्या साथीदारांनी निर्घृणपणे हत्या केल्यानंतर मराठा संघटनांनी राज्यभर आंदोलने आणि निदर्शने केलेली असून याचाच एक भाग म्हणून मावळमधील मराठा क्रांती मोर्चाच्या सर्व सेवकांनी मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले आणि निवेदनपत्र त्यांनी विक्रम देशमुख यांना दिलेले असून या निवेदनामध्ये म्हटले आहे की मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे मारेकरी असणाऱ्या वाल्मिक कराड व त्याचे इतर सर्व साथीदार मोकाटपणे मोकळे फिरत असून त्यांना अद्याप शासनाने अटक केलेली नाही. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेवरील नागरिकांचा विश्वास उडत चालला आहे. या कारणास्तव शासनाने त्वरित वाल्मिक कराड व त्याच्या सर्व साथीदारांना अटक करून त्यांना फाशी द्यावी व कठोरातील कठोर कायदेशीर शिक्षा करावी, अशी मागणी या निवेदनपत्राद्वारे मावळ तालुक्यातील मराठा संघटनांनी केली आहे. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने तहसीलदार विक्रम देशमुख यांना वडगाव मावळ तहसील कचेरी या ठिकाणी निवेदन देण्यात आले. यावेळी बैलगाडा संघटनेचे नेते विजयराव टाकवे, सरपंच कैलास खांडभोर, वडगावमधील युवा नेते भाऊसाहेब ढोरे, अमोल ढोरे, सुहास विनोदे, तुषार वहिले, गणेश भेगडे, ॲडव्होकेट सुधीर भोंगाडे, वैभव नवगणे, अनिल ओव्हाळ, सुशील शिंदे, अमोल बोऱ्हाडे या सर्व मराठा स्वयंसेवकांनी आपल्या मागणीचे निवेदन तहसीलदार विक्रम देशमुख यांना दिलेले असून वाल्मिक कराड आणि त्याच्या सर्व साथीदारांना त्वरित अटक करून त्यांना फाशी देण्यात यावी, अशा प्रकारची मागणी मराठा तरुणांनी केली आहे आणि याचे निवेदन मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांना वडगाव मावळ या ठिकाणी देण्यात आले आहे. यानंतर पत्रकारांशी विजयराव टाकवे, कैलास खांडभोर, ॲडव्होकेट सुधीर भोंगाडे यांनी संवाद साधला असून मराठा समुदायास न्याय मिळाला पाहिजे आणि संतोष देशमुख या सरपंचाची ज्या प्रकारे निर्घृणपणे हत्या केली आहे त्याच्या कुटुंबियांना शासनाने न्याय द्यावा आणि आरोपीला त्वरित अटक करावी आणि फाशी द्यावी, अशा प्रकारची मागणी यावेळी पत्रकारांशी बोलताना मराठा स्वयंसेवकांनी केली आहे. या संदर्भातील विविध अपडेट्स आणि पुढील बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.